सर्व विद्यार्थी व शिक्षकांचं आजच्या 10वी SSC बोर्डाच्या 2022च्या इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेच्या आदर्श उत्तरांचं मार्गदर्शनपर व्हिडिओत स्वागत. मित्रांनो, या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये इंग्रजीच्या 19 मार्च 2022 रोजी झालेल्या प्रश्नपत्रिकेचे सर्व उत्तरे स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. तुम्ही तुमची उत्तरे तपासून घेऊ शकता, उत्तरे माझ्यासोबत लिहून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, दहावीची परीक्षा दिलेले आणि दहाव्या इयत्तेत शिकत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरेल. तुम्ही जर प्रश्नपत्रिका सोबत ठेवून हा व्हिडिओ, हे मार्गदर्शन अभ्यासल्यास तुम्हाला लवकर आकलन होण्यास मदत होईल. तुम्ही उत्तरे लिहून घेऊ शकता. जिथे तुम्हाला उत्तरे लिहून घ्यायची आहेत तिथे तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. चला तर अभ्यासूया दहावीच्या इंग्रजीची 2022ची संपूर्ण प्रश्नपत्रिका. पहिला प्रश्न A, do as directed. Complete the following words by using correct letters. मी उत्तरं सांगतो. पहिला शब्द यंग, दुसरा वर्ल्ड, तिसरा रॉयल, चौथा हॉर्स. दुसरा, put the following words in alphabetical order. यामध्ये पहिला शब्द आहे इपिक, किड्स, मिसचीफ, पॅरेंट्स. दुसऱ्या प्रश्नामध्ये टेम, टेक्निक, टाईम, टफ. तिसरा, पंक्च्युएट the following. यामध्ये she said comma double inverted कॉमामध्ये I am doing my bit double inverted comma full stop. दुसरं, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये then stay with me tonight comma double inverted comma पूर्ण शी सेड फुल स्टॉप. चौथा प्रश्न, ग्रँड डॉटर या शब्दापासून तुम्हाला तीन शब्दांचे किंवा त्याहून जास्त शब्द बनवायचे आहेत. कमीत कमी चार शब्द बनतील. Grand, daughter, and, hate, great, under, rat, ran यापैकी कोणतेही चार शब्द तुम्ही लिहू शकता. पाचवा प्रश्न, write related words to life. Interesting, wonderful, happy, beautiful, busy, sad यापैकी तुम्ही लिहू शकता. सहावा प्रश्न, या ठिकाणी तुम्हाला व्हर्ब चेन पूर्ण करायची आहे. Eat, take, enjoy, yawn, neglect. पुढचा प्रश्न आहे B, do as directed. Meaningful sentence बनवायचं आहे टू रन अवे या फ्रेजचा उपयोग करून. उत्तर येईल my first impulse was to run away. B, ज्यामध्ये तुम्हाला सेंटेन्स एक्सपांड करायचं आहे ॲड अ क्लॉजच्या साह्याने. I saw a boy आणि याचं उत्तर आहे हू वॉज व्हेरी क्लेवर, मध्ये कॉमा देणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न, प्रेफिक्स किंवा सफिक्स लावून नवीन शब्द लिहायचा आहे. पहिला पे, पेमेंट किंवा पेएबल, कोणताही एक लिहू शकता. हॅपी, अनहॅपी किंवा हॅपीली, कोणताही एक लिहू शकता. पुढचा प्रश्न B, make a meaningful sentence using any one of the following. Pay, I pay attention to him. Second, happy, I am very happy. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2 A, read the following passage and do the activities. True false लिहायचं आहे. चार प्रश्न दिलेले आहेत. पहिल्याचं उत्तर ट्रू, दुसऱ्याचं फाल्स, तिसऱ्याचं ट्रू, चौथ्याचं फाल्स. आता या ठिकाणी तुम्हाला पॅसेज दिला आहे, तो विद्यार्थ्यांनी दोन वेळा काळजीपूर्वक वाचायचा आहे. त्यानंतर पॅसेजवरचा प्रश्न क्रमांक A2, complete the following web. याच्यामध्ये उत्तर येईल family snoring, chirping of house sparrows, cawing of a crow, shrill call of a kite flying. A3मध्ये noun आणि डिस्क्राईब वर्ड्स यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. ॲडव्हेंचर स्टोरी, उत्तरे मी सांगतो आहे. Adventure story, hearty lunch, younger sisters and hapless pig. A4 जो आहे तो do as directed, ज्यामध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स पहिले याच्यामध्ये करायचा आहे. उत्तर येईल I become deeply absorbed in the book. लक्षात घ्या, ॲब्झॉर्ब्ड हा शब्द जसाच्या तसा येईल. दुसरा प्रश्न, I chose to ignore the commotion. Underline the infinitive and the infinitive is to ignore. To ignore या शब्दासाठी अंडरलाईन पूर्ण वाक्य लिहून करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे personal response, which type of book do you like to read, why? याचं सविस्तर उत्तर आता आपण अभ्यासूया. Question number 2 A5, personal response. I like to read the stories of fairy tales. We enjoy all the story from fairy tale. There are many interesting things which give joy to us. Such stories provide a great relief from day to day life. Next question B, complete the following sentences. First, मी फक्त उत्तरे सांगतो. Meena stayed alone as her parents lived in Delhi. Second question, complaining about anything and everything. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे इन the rain आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे टू रन. ही सर्व उत्तरे तुम्हाला या दिलेल्या पॅसेजमध्ये मिळतात. त्यानंतर आपल्याला प्रश्न आहे डिस्क्राईब मीनाज कॅरेक्टर. मीनाचं कॅरेक्टर तुम्हाला डिस्क्राईब करायचं आहे. Answer is Meena had habit of complaining about anything and everything. She was not a good company, hence nobody liked to visit or talk her. Her talks usually had unending complaints. Even the narrator, who was her friend, wanted to avoid being seen by her. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे find the similar words.
उत्तरं काळजीपूर्वक समजून घ्या. पहिला pleasant, cheerful, heavy rainfall, pouring, well known, popular, notice, spotted. B4, do as directed. She wasn't a very pleasant company. Question tag, answer is option D, was she question mark. I spotted Meena. Rewrite the sentence with Meena. Answer is Meena was spotted by me. B5 हा पर्सनल रिस्पॉन्सचा question. In your opinion, how should a friend be? याचं उत्तर आहे I like to in my opinion, friend should be noble, broad minded. His nature should be helping to others. He should be always available for me. Good friend stay even when every else has left. Friend should never judge me for being different. आता आपण वळतो आहोत प्रश्न तिसऱ्याकडे, ज्यामध्ये पोएट्री 10 मार्क्ससाठी हा सेक्शन थर्डमधला प्रश्न. कविता काळजीपूर्वक वाचायची आहे. पहिला प्रश्न, choose the correct alternative. पहिल्याचं उत्तर येईल the sound of life आणि दुसऱ्याचं उत्तर येईल अनफॅमिलियर पीपल. ही कविता तुम्ही काळजीपूर्वक वाचली तर तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं सहज मिळवता येतात. A2, complete the following web. The poet advises not to. First is kill self esteem and second is walk on the same paths every day. A3मध्ये noun आपल्याला शोधायचे आहेत, डिफरंट कलर्स, सेम पाथ्स. त्यानंतर B, appreciation of the poem. The poem name is The World Is Mine. ही कविता काळजीपूर्वक वाचायची आहे. कवितेचे पोएट आहेत जॉय लवलाइट क्रॉफर्ड आणि यावर प्रश्न दिलेले आहेत, ते आपण आता सोडूया. Title of the poem is The World Is Mine. Name of the poet is Joy Lovelight Crawford. या पोएममध्ये राईम दोन प्रकारचे आहेत, A A B B C C, A A A B B. Figure of speech, ज्यामध्ये 3 ते 4 फिगर ऑफ स्पीच आहेत, त्यापैकी तुम्ही कोणतीही एक लिहू शकता. ॲपॉस्ट्रॉफी ही इथं लिहिलेली आहे. त्यानंतर या कवितेची सेंट्रल आयडिया, थीम विचारलेली आहे. त्याचं उत्तर आहे the central idea of the poem is that you must count your blessing rather than complain about the things which you think you lack. Next part is section 4, non textual passage for 15 marks. Read the following passage and do the activities. दोनदा हा पॅसेज पुन्हा एकदा काळजीपूर्वक वाचा. Fill in the blanks. फर्स्टचं उत्तर आहे 93, सेकंडचं आहे नॉन व्हर्बल, उत्तराखाली अंडरलाईन करा. Third question distressed or uncomfortable आणि चौथ्याचं उत्तर आहे happiness comma sadness comma anger. Passage काळजीपूर्वक वाचल्यानंतर तुम्हाला A2मध्ये उत्तरं लिहायची आहेत. पहिलं येईल facial expression, gesture, posture, voice, body movement, eye contact. यापैकी कोणतीही चार ऑप्शन तुम्ही लिहू शकता. ए थ्रीमध्ये find antonyms of first verbal, non verbal, entertaining, boredom, sender, receipt, comfortable, uncomfortable. त्यानंतर ए4 जो प्रश्न do as डायरेक्टेडचा आहे, ज्यामध्ये WH type question तुम्हाला बनवायचा आहे दिलेल्या वाक्यावरून. क्वेश्चन येईल what do eyes convey. यामध्ये डू हा शब्द वापरणं गरजेचं आहे, क्रियापद वापरणं गरजेचं आहे. What do eyes convey. Second, rewrite using able to, and the answer of this sentence is physicians are able to tell about patient's wellness. आणि पुढचा प्रश्न आहे पर्सनल रिस्पॉन्सचा, ज्यामध्ये तुम्हाला non verbal communication plays in an important role in our daily life यावर पर्सनल रिस्पॉन्स लिहायचा आहे. उत्तर आहे non verbal communication plays an important role in our life, daily life. It can improve a person's ability to relate, engage and establish meaningful interactions in everyday life. It can make our communication comfortable and easy. It may help us to keep harmony with other people. Next question is question number B, summary writing for 5 marks. Question number 4A मधला पॅसेज काळजीपूर्वक वाचून आपल्याला समरी लिहायची आहे. Suggest a suitable title to the summary. टायटलला गुण असल्यामुळे योग्य टायटल सुचवा. समरी रायटिंगचं उत्तर आता आपण लिहूया. Title, importance of non verbal communication, and summary is body language or non verbal communication plays very important role in our day to day life. Facial expression, eye contact, gesture, body movement and posture and voice are the parts of body language. Such a non-verbal communication help us to keep harmony with other people. In this way we can make our communication meaningful. हे उत्तर आपण सारांशच्या रूपात लिहायचं आहे. साधारणतः सारांश हा काळजीपूर्वक आणि आशयाला धरून असावा. पुढचा प्रश्न question number 5A, letter writing, हा 5 गुणांचा प्रश्न. या ठिकाणी तुम्हाला रोड सेफ्टी वीक याची safe drive is only one only and best option ही एक ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. त्यावर तुम्हाला इन्फॉर्मल लेटर किंवा फॉर्मल लेटर 5 गुणांसाठी लिहायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला लेटरमध्ये लेटर टू my brother लिहून दाखवलं आहे. पत्रासाठी, लेटर रायटिंगसाठी जे रूल्स आणि नियम दिलेले आहेत ते तुम्ही काळजीपूर्वक लक्षात घेऊन जर पत्र लिहिलं तर तुम्हाला 5 पैकी 5 गुण या प्रश्नाला नक्कीच मिळू शकतात. या ठिकाणी एक सुंदरसं पत्र तुमच्यासाठी लिहून दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही पत्राची रचना करा, पत्र लिहा. सुरुवातीला पत्र पाठवणाऱ्याचं म्हणजे सेंडरचं नेम, डेट या पद्धतीने पत्राची रचना करा. Main content, last closing sentence आणि शेवटी your loving brother Sanjay Bhosale अशा पद्धतीने आपण हे पत्र लिहून पूर्ण करायचं आहे. पत्रानंतरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे डायलॉग रायटिंग. या ठिकाणी 4 सेंटेन्स दिलेले आहेत, ते योग्य क्रमाने तुम्हाला लिहायचे आहेत आणि याचं उत्तर आहे sentence number 2431, sentence number 2431 या क्रमाने ही वाक्य लिहायची आहेत. म्हणजे तुम्हाला हा गुण अतिशय सहजपणे मिळेल. पुढचा प्रश्न B, complete the dialogue. Manas, how much is the SSC exam fee? Answer, clerk, the SSC exam fee is 450 only. Manas ask, when is the last date to submit the exam form? Clerk answered, last date to submitted the exam form is 25th February. त्यानंतर write a dialogue between student and teacher on importance of yoga हा डायलॉग आहे. कमीत कमी 3 सेंटेन्स लिहिल्यास तुम्हाला 3 पैकी 3 गुण या प्रश्नाला मिळू शकता. या ठिकाणी स्टुडंट अँड टीचर या दोघांमधला इम्पॉर्टन्स ऑफ योगा या विषयाला धरून जे डायलॉग्स आहेत ते लिहून दाखवले आहेत. पुढचा प्रश्न ड्राफ्टिंग अ स्पीच. या ठिकाणी तुम्हाला काही पॉईंट्स दिलेले आहेत, त्याच्या आधारे तुम्हाला the trees are our best friends या विषयावर ड्राफ्टिंग करायचं आहे. विद्यार्थ्यांनी जर या मुद्द्यांना धरून, या पॉईंट्सला धरून लेखन केलं तर ह्या प्रश्नाला देखील तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळू शकतात. तुम्हाला या ठिकाणी एक आदर्श स्पीच या मुद्द्यांच्या आधारे लिहून दाखवलेला आहे. विद्यार्थ्यांनी ते काळजीपूर्वक अभ्यासा. तुम्हाला लिहून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून हे स्पीच लिहून घेऊ शकता.
दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे "The trees are our best friends" हे एक सुंदरसं स्पीच या ठिकाणी तुम्हाला नमुन्यादाखल लिहून दाखवलं आहे. विद्यार्थ्यांनी साधारणपणे एक पेजपर्यंत हे रायटिंग स्किल ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. पुढचा प्रश्न आहे verbal to non verbal information transfer. Prepare a chart of do's and don'ts. Suggest suitable titles for it. Here are some points and some sentences. You have to divide it into a chart with do's and don'ts. या प्रश्नामध्ये दिलेल्या सर्व सेंटेन्सचं डूज अँड डोंट्समध्ये रूपांतर करून तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. 5पैकी 5 गुण 100% प्राप्त करून देणारा हा प्रश्न असल्यामुळे विद्यार्थ्यांना फक्त पाहून बिनचूक वाक्य या डूज अँड डोंट्सच्या चार्टमध्ये लिहायची आहेत. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी डूज अँड डोंट्सच्या खुणा करून घ्या आणि त्यानंतर या प्रश्नाची उत्तरे लिहा. Next question is question number B, expand the theme. News report B1. 21 years old Mayur wins World Chess Championship. याचे आपल्याला न्यूज रिपोर्ट बनवायचा आहे. हेडलाईन, डेटलाईन, लीडलाईन आणि बॉडी ऑफ the report या मुद्द्यांच्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी न्यूज रिपोर्ट बनवून दाखवलेला आहे. Headline of the news: 21 years old Mayur win World Chess Championship. Date of the news, dateline is 20th March 2020 from Mumbai. India's famous chess player Mayur wins World Chess Championship organized by World Chess Association at London. News रिपोर्टमध्ये साधारणतः 4 ते 5 वाक्यांचा एक अशी दोन परिच्छेद तुम्ही लिहायला हवेत. या ठिकाणी तुम्हाला दोन्ही परिच्छेदामध्ये हे उत्तर लिहून दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न B12, develop a story using the following beginning. Once upon a time there lived a woodcutter in a small village. He went to the forest. या स्टोरीच्या सुरुवातीला एक छान गोष्ट शब्दामध्ये इथे लिहायची आहे.
Section 6, question number 7, translation. First question, translate the following words in your medium of instruction. म्हणजे तुमच्या मराठी भाषेमध्ये तुम्हाला याची उत्तरं लिहायची आहेत. पहिला, स्लोली, हळूहळू, हळूवार, सावकाशपणे. कोणताही एक पर्याय लिहा. गार्डन, बाग किंवा उद्यान. रिमेंबर, आठवणे. सायंटिस्ट, शास्त्रज्ञ किंवा वैज्ञानिक. पिकनिक, सहल. फेवरेट, आवडता. यामध्ये पुढचा प्रश्न आहे B, translate the following sentence in your medium of instruction. कोणतीही दोन लिहायची आहेत, चारही तुम्हाला लिहून दाखवलेली आहेत. First, always speak respectfully with others. इतरांशी आदराने बोला. दुसरं, take advices from your parents from time to time. वेळोवेळी पालकांचा सल्ला घ्या. तिसरं, give respect to elders. वडीलधाऱ्यांचा आदर करा. चौथं, parents and grandparents are the pillars of our family. आई आणि वडील आणि आजी आजोबा हे आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ आहेत. Next question is C, translate the following proverbs into your medium. First, where there's a will there's a way. इच्छा तिथे मार्ग. C, cut. Second question, cut your coat according to your cloth. अंथरूण पाहून पाय पसरावे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीची 19 मार्च 2022 रोजी झालेली इंग्रजी या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरांच्या स्पष्टीकरणासह आपण समजून घेतली. सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर कविता, भाषणे, निबंध, दहावीच्या सर्व घटकांचे मार्गदर्शन दिलेले आहे. सगळ्यांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमची उत्तरे तपासून बघितल्यानंतर तुम्हाला दहावीला किती गुण मिळतील आणि प्रश्न कसे लिहायचे हे तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून समजले असेल. धन्यवाद.